मंगळवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नाशिक शहरात सातपूर येथील डेमोक्रेसी हॉलमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा भव्य राज्यव्यापी महाअधिवेशन पार पडणार आहे. तसेच सायंकाळी पाच वाजता अनंत कान्होरे मैदानावर भव्य जाहीर सभा पार पडणार आहे. खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने यासाठी जोरदार तयारी सुरू केलेली दिसत आहे. ठिकठिकाणी चौका चौकात बॅनरबाजी व झेंडे लावून वातावरण निर्मिती केलेली दिसत आहे. त्याच दृष्टीने येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचे रणशिंग देखील या निमित्ताने उद्धव ठाकरे फुंकणार असे एकंदरीत चित्र दिसत आहे. या राज्यव्यापी दौऱ्यानिमित्त व जाहीर सभेनिमित्त नाशिक शहराचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच लोकप्रतिनिधी, सर्व अंगीकृत संघटना आणि शिवसैनिकांनी जोरदार आयोजन देखील केले आहे. तरी कृपया या कार्यक्रमासाठी नाशिककरांनी जास्तीत जास्त उपस्थिती दर्शवावी असे आवाहन जिल्हा प्रमुख विजय आप्पा करंजकर, शिवसेना महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, माजी नगरसेवक विलासांना शिंदे, माजी नगरसेवक डी जी सूर्यवंशी यांनी केली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.